But how you get so good with the like what is your secret?
बंद कर.
स्वागत आहे. नमस्ते सर्वांना, जय शिवराय. नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
नाही हो. बाय. पाणी भरून ठेव.
नमस्ते बोला, श्री स्वामी समर्थ.
किती काय बंगल्यात दिसणार तिथं आम्ही लावला
कोण कोण?
तो त्याच्याच नंबर.
हम्म. नाशिक काळीच आहे.
तिथं तो दोरी दिसू राहिली. तिथं हे लाव ना, काय म्हणते त्याला,
इथं
फिल्टर. लाव.
बघ बघ, बंद करा आणि गपचूप झोपाशी.
झोपात. श्री स्वामी समर्थ. नमस्ते, जय शिवराय. कमेंट पण करा. तीन लाईक केलेत, दोन जण लाईव्हला. नमस्ते. काय झालं? पॅन्ट काढायची काय? नमस्कार परत एकदा सर्वांना, जय शिवराय.
किती वाजले?
हम्म?
दहा वाजले.
दहा वाजले. कुठं जायचंय तुला?
जायचं नाही.
नमस्कार सर्वांना. चला पटपट कमेंट करा. झाले जेवण? जेवण झाले सर्वांचे?
राम राम दीदी. केलं ना.
ताई दादा कुठे गेले? आहे नाही तर. राम राम दीदी, राम राम. ज्ञानेश्वर दादा म्हणतात.
खाली
अरे बाबा, लय कमेंट गेले हो.
भाऊ.
अं, दादा म्हणतात जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम.
सात वाजे गोरे म्हणतात झालं का जेवण? हो, जेवण झालं.
हो, जेवण झालं.
परत लाडू म्हणतात शहीद हाय.
बोल बोल.
परत केवल दादा म्हणतात लगेच उडी मारतो. परत कमेंट केली आहे, दिसत नाही का? हो, दिसत नव्हती ना.
हो, आत्ताच शिक दिसायला लागले.
ताई दादा कुठे गेले? आहे नाही तर. राम राम. <clears throat> लाईक कर दिया आहे दीदी, धन्यवाद. नाशिक निफाड, राम राम.
कमेंटच नव्हते दिसत.
Hi ma'am, hi sir, hi.
Refresh केलंय ते.
निखिल जाधव, काय चाललं? झालं जेवण वगैरे?
हाय, नमस्ते.
राधे राधे ज्ञानेश्वर दादा. मग बाकी?
जय श्रीराम सर्वांना, नमस्ते. बोला पटपट.
मग निखिल जाधव, काय चाललं? तुला सर्वांनी कमेंट करत चला. आवाज येतो ना सर्वांना? काय पहिला आवाज येत नव्हता, म्हणजे आम्हाला मेसेज दिसत नव्हता. एक जण मध्ये <clears throat> एक जण लाईव्ह मध्ये कमेंट करा.
नमस्कार परत एकदा सर्वांना, नमस्ते. बोला पटपट. श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी.
पहिलं पटापटा कमेंट गेला आता स्टॉप.
आवाज येतोय ना सगळ्यांना? हो किंवा नाही सांगा, आम्हाला समजू द्या.
चला नमस्कार, परत एकदा स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये.
जय श्रीराम. चला कमेंट करा पटपट. ज्ञानेश्वर घुगे म्हणतात राम राम मंडळी, जय श्रीराम, नमस्कार, स्वागत आहे.
ज्ञानेश्वर उगे, काय चाललं?
झालं का जेवण? झाला का पाऊस आजचा तिकडे?
जेवण झालं का ज्ञानेश्वर दादा? नाही अजून. आज आमच्याकडे थोडा पाऊस झालाय. पाच जण आहे लाईव्हमध्ये, बाकीचे कमेंट करत चला. आमच्या गणेश गायकवाड पाचशे चौवेचाळीस यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ बघत चला. जय शिवराय सर्वांना.
नमस्ते. कमेंट करत जा.
सुदाम जाधव आले. जेवण झालं का? हो जेवण झालं ना. तुमचं झालं जेवण?
नमस्कार दादा, जय श्रीराम. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद.
मग बाकी? उगळे दादा नमस्ते. तनुजा आलेत, लाईक डन.
धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. काय
काय चाललं तनुजा ताई? झालं जेवण?
संभाजीनगरला येणार होतो, तुमचा पत्ताच काय आहे?
मीच पत्ता लिहू राहिले.
सोह
या ना तुम्ही संभाजीनगरला आलो असं. शुभांगी गोसावी म्हणतात हाय ताई दादा, जेवण झाले का? हो जेवण झाले, तुमच्या?
हो, जेवण झाले ना, तुमचे झाले का?
शुभांगी ताई तुमचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. तनुजा म्हणतात जेवण झाले दादा माझं. हो का?
हो का?
शुभांगी म्हणतात पाऊस आहे का दादा? थोडा पाऊस झाला इकडं, खूप गरम सुटले आता, गरमी होऊ राहिली
हे बघ.
हम्म, छान आहे.
इकडं.
बारीक अक्षर काढ मस्त.
पत्ता मला सांगते बरोबर आहे का?
हम्म.
गावचे नाव
अं, शुभंगी ताई म्हणतात हो, लाईक केलं दादा, धन्यवाद.
फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
बरोबर.
तालुका काय ते काय तालुका इथं तालुका द्या केलं
अं, सुदाम दादा म्हणतात बजाज बजाज
द्या द्या करू का मग?
कमेंट डिलीट केली.
तालुका.
का?
मग शुभांगीताई किती खाल्ले लग्न? सुदाम जाधव दादा
कमेंट
आता तालुका,
हा
ठेवून दे वही व्यवस्थित.
मोबाईल नंबर,
सहा जण आहे लाईव्हमध्ये.
फोन दे.
खूप दिवस झाले लाईव्ह नाही दादा. हो ना,
अं, लग्न खात फिरलो, वेळच नव्हता एवढा.
लग्न वगैरे खूप खाल्ले, खूप जवळचे लग्न होते.
मग बाकी काय चालू आहे? जय श्रीराम. बेरी बेरी बोल.
चार जण आहे लाईव्हमध्ये, सर्वांना नमस्कार. शुभांगीताई काय खाल्ली भाजी आज?
काय होता मेनू? मेनू नहीं पता मुझसे मार्केट. मेनू म्हणल्यावर ते
बजाज नगरला येणार आहे. बजाज नगरला नक्कीच या.
बर बर, स्वागत आहे या.
कुठे येणार आहे बजाज नगरला? कुठे येणार आहे, कधी येणार आहे ते आम्हाला सांगा, मग आम्ही तुम्हाला घ्यायला येऊ.
नमस्कार परत एकदा सर्वांना, रामकृष्ण हरी. बोला पटपट.
जाधव दादा, किती लग्न खाल्ले मग? आपली भेट होईल का? होईल ना नक्कीच. दिलीप दादा, स्वागत आहे तुमचं. दिलीप रायकर.
नमस्ते, जय श्रीराम. कुठून आहात दादा, दिलीप दादा?
मग शुभांगीताई, काय चाललं बाकी? अजून एक आलेली होती ना. तनुजाताई, बोला, कमेंट करा, काय चाललं तुमचं? कसं राहिलं उन्हाळा मग या वर्षीचा?
उन्हाळा आहे का पावसाळा आहे तेच कळ्यांनी. बोला पटपट. दिलीप दादा, कुठून आहात तुम्ही? नमस्कार, जय श्रीराम तुम्हाला, रामकृष्ण हरी. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद.
आमच्या फॅनचा जास्त आवाज येतोय मध्ये आहे ना, माईकचा वापर करावा लागेल.
आहे तिथे माहिती ड्रॉवरमध्ये.
आपण नंतर चार्जिंग नसेल, चार्जिंग करून ठेवावं लागेल. विनायक दादा, पाऊस किती पडला मग आज? थोडाच झाला दादा.
थोडाच वारं वावधानात जास्त होत. खूप वारं होतं.
तुमच्याकडे कसा झाला? अं, गारा त्या पण तीन तास, बापरे, खूप पाऊस झाला मग.
बापरे, खूप पाऊस होता. आलो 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 आलो. <laughs> कुठे गेले होते? केवल दादा काल म्हणत होते नका जाऊन, आज लगी पंधरा वीस मिनिटं लेट आले तुम्ही.
मी पहिल्यांदा मेसेज टाकून गेले ना ते सुरुवातीला.
हो का?
कुठे गेले ते चक्कर मारायला?
स्वामीजींचं हे का त्या याला आय डीला फोटो. श्री स्वामी समर्थ दादांनो नमस्ते, जय श्रीराम.
अं, झाडाला एक पण शाख नाही राहिली, सगळ्या पडल्या.
<laughs> खाऊन घ्या आता.
आंबे पण ठेवले नसेल का
खूप नुकसान झालं आंब्याचं पण यावर्षी.
तुम्ही? आठवण काढली म्हणून. आम्ही पहिले ना जसं वारं वावधान पाऊस आला की लोक घराकडे पळायचे ना, आम्ही झाडाखाली पळायचो गोण्या घेऊन सगळी. ती शाखा किती पडतील आणि आंबे किती पडतील ते पा गोळा करण्यासाठी. इतक्या शाखी पडायच्या मारणाच्या ना, आम्ही त्या झाडाखाली जाऊन उभं राहायचो खोडापाशी, नुसता थर लागायचा खाली. चार पाच झाडं होते आमच्या वावरामध्ये, आता सगळे तोडले ते जुने.
केवल दादा काय झालं?
पत्रावर तर पत्र
राहिले
पडायला काय करा काय करायचं? हो ना,
पत्रवाल्याने काय करायचं असं.
पत्रावर तर पत्र पडले. किती झाडं आहेत आता आंब्याची तिथं तुमच्या वावरात? चला चार जण आहे लाईव्हमध्ये, बाकीचे बी कमेंट करत चला.
कुठून आहात सर्वजण सांगा पटपट. भीती.
असं रिलॅक्स वाटतं. उशी उशी घेत तुमची पाच मिनिट.
ज्ञानेश्वर दादा म्हणतात तुम्हाला मुले किती आहे? दोन मुले आहे दादा, एक मुलगा एक मुलगी. एक आता दहावीला जाईल मोठा आणि मुलगी जाईल तिसरीला. मलाही हो का? एक मुलगा एक मुलगीच आहे का तुम्हाला पण?
मग बाकी
हो म्हणतात. पूर्ण बांधावर आहे तरी आठ आहे आजोबाच्या काळाची आणि आता काही कलम लावली केसरची. हो का? पूर्ण आठ झाडे समजा बांधावरच समजा. आमचे तर आजोबाच्या काळाचे तर सगळे तोडले आम्ही.
तसंच राहतं मग.
आता नवीन बा आहे आमचे आता तीन चार लावलेले आहे, त्यातल्या दोनला आंबे येऊ राहिले आता सध्या.
काय मग शाकी किती सापड्या विनायक दादा? काय ते फुटले असेल खाली.
ते दणादण आपटा तिथे खाली का.
शिवडे फोन ठेव. नमस्कार सर्वांना, बोला पटपट. जय श्रीराम.
पप्पा, मोबाईलची स्पेलिंग सांगा.
हो, पटपट पटपट कमेंट केली ना तर.
हम्म?
मोबाईलची स्पेलिंग.
एम ओ
कोणतो का?
बा बी ए.
ना काय नको सांगू, कोणची होईल ती.
चला परत एकदा स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. जय शिवराय सर्वांना. सर्वांनी कमेंट करत चला. बाकी काय चाललं ज्ञानेश्वर दादा, विनायक दादा, लग्न कार्य आवरले का? लग्नवाले तिथं खूप परेशानी आहे बरं का सध्या आता. तारीख काढून ठेवल्यात, पाऊस त्याच्यात.
मराठी.
हम्म. अजून रानातच आहे, उद्या कळल. हो का? म्हणजे पाऊस चालूच आता रात्र होते तोपर्यंत आहे ना?
दिवसभर पाऊस होता.
संध्याकाळच्या टायमाला पाऊस आला असेल तेव्हा ते घरी आले. चला परत एकदा स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. नमस्कार. हे बॉक्स आहे ना पलीकडे साईडला गेला इथं.
घ्यायचा.
हम्म? हम्म. चला बोला, कमेंट करा. जय श्रीराम. डिस्कनेक्ट करा.
चला बाय सर्वांना. उद्या येऊ लवकरच नऊ साडेनऊला. शुभरात्री.
पप्पा, मम्मीचा नंबर सांगा.
Nine eight.